ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.
पंढरपुरातील व्यवस्थेच्या पाहणीसाठी मुख्यमंत्री शिंदे समाधान आवताडे यांच्या बुलेटवर. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज वारकरी समवेत पायी चालून 65 एकर परिसरात भाविकांना देण्यात येणाऱ्या सुविधांची पाहणी केली. आमदार समाधान आवताडे यांच्या बुलेटवर स्वार होऊन मुख्यमंत्री शिंदे यांनी 65 एकरातील सुविधांची पाहणी केली. मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांनी बुलेटचे सारथ्य केले, तर प्रणव परिचारक यांचे समवेत राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तानाजी सावंत हे बुलेटवर स्वार झाले होते. तर ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन हे देखील मुख्यमंत्री यांचे समवेत बुलेट वारीत सहभागी झाले होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बुलेट चंद्रभागा नदीवर थांबून आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत यांच्या समवेत चंद्रभागा नदीची पाहणी केली. चंद्रभागा स्नान आणि दर्शन विठोबाचे. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बुलेटवर चंद्रभागा नदीत जाऊन महिलांसाठी चेंजिंग रूमची पाहणी केली. सोबत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद व सीओ मनीषा आवाळे या होत्या. विश्रामधाम येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आल्यानंतर त्यांचे स्वागत जिल्हा परिषदेच्या सीओ मनीषा आवाळे व पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी केले.